हाय, हॅलो, नमस्ते. मी तुमची सगळ्यांची लाडकी सोनाली पाटील आणि तुम्ही सगळेजण आहात आपल्या सोनाली पाटीलच्या यूट्यूब चॅनलला. तर तुमच्या भरघोस प्रतिसादामुळे माझे पन्नास हजार सबस्क्रायबर्स झालेले आहेत आणि मला खूप छान वाटतंय. सगळीकडे इंस्टाग्रामला असेल, फेसबुकला असेल, अं, सगळीकडेच मला मेसेजेस केले जातात, डी एम्स येतात. So thank you so much, लय लव्ह you. तुमच्या प्रेमामुळे मी इथंपर्यंतचा हा टप्पा पार करू शकले असं मला वाटतं. आपण रिव्ह्यूज करणार आहोत. अ, जे पण व्हिडिओज तुम्ही बघताय, शेअर करताय, लाईक करताय, सबस्क्राईब करताय, ते खूप छान वाटतंय. आज अ, एका व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत जे बिग बॉसच्या घरामध्ये आहेत आणि तुमच्या सगळ्यांचेच लाडके आहेत असं मला म्हणायचं आहे. आणि मला असं वाटतं पहिल्या दिवशी सुद्धा खूप वाईट वाटलं जेव्हा त्यांना काहीच तिथे गेल्यानंतर करता आलं नाही. तर मला असं वाटलं की ह्या माणसाबरोबर आणि या माणसाबद्दल मी डेफिनेटली व्हिडिओ बनवणार आहे. ते म्हणजे एक सागर कारंडे आणि दुसरा म्हणजे म्हणजे प्रत्येक व्यक्तीबद्दल करणारच आहे, पण जे लवेबल तिकडे आलेली कंटेंडर आहे त्याच्यामध्ये आहे सागर दादा. आणि फर्स्टला जो आहे तो म्हणजे रोशन दादा, रोशन भजनकर. सॉरी, मी जर त्याचं सरनेम चुकीचं घेतलं असेल तर, तर रोशन. तर रोशनला मला असं वाटतं की रोशन खरंच तो पहिल्या दिवसापासून, म्हणजे मी माझ्या अगदी रिव्ह्यूजमध्ये पण सांगितलं की अशा पद्धतीने की रोशनला मी पूर्णपणे सपोर्ट करेन एकाच गोष्टीवरती, ते म्हणजे फ्रॉम डे वन टू आत्तापर्यंत तो जो आहे जसा आहे तशा पद्धतीनं ऑर्गॅनिक आत्तापर्यंत खेळत आलेला आहे, वागत आलेला आहे. ज्या ज्या पद्धतीनं त्याचं नेचर आहे, गावाकडचं येणं जाणं, बोलणं असेल, रहन सहन असेल, विचारधारा असेल, जे पण त्याची काय असेल, तो घरामधला जो पण वावर आहे तो, तर तो एक भावतो माणसाला, छान वाटतं. कारण तो जे आहे ते उगाच त्याच्यामध्ये काय म्हणतात, कोणी त्याला मॅन्युप्युलेट नाही करू शकत. तो प्रॉपर गेम नाही खेळत आहे की जसं कोणाच्या विरोधात जाऊन, जे मला वाटतं जशा पद्धतीनं, जसं एक ह्युमन मेंटॅलिटी काय असते की गिव्ह अँड टेकवाली असते की बाबा तू जर असं बोलतोयस ना तर मी हे तुझं ऐकणार नाही कारण मला ते पटत नाही. तर रोशन दादा मला तसं <clears throat> Roshan दादा मला तसा वाटतो. आता राहता राहिला प्रश्न की तो कोणत्या टोळीमध्ये आहे, तर मला वाटतं की विशालची जी माकड टोळी बसलेली असते त्या माकड टोळीमध्ये तो असतो, बऱ्याचदा दिसतो. बिग बॉसचं घर असं आहे की तुम्ही चूज, तुम्हाला चूज करण्यासाठी एक स्व म्हणजे स्वतःची एक काय म्हणतात त्याला, एक विचार, थिंकिंग कपॅसिटी आहे की तुम्ही काय करायला पाहिजे, इंडिव्हिज्युअली खेळायला पाहिजे की कुठल्या ग्रुपचा भाग होऊन खेळायला पाहिजे. बऱ्याचदा असं होतं की टास्क असे येतात की ते ग्रुपिझममध्ये असतात, त्यामुळे ग्रुपिझमसाठी आपल्याला कुणाचा ना कुणाचा तरी सपोर्ट असणं गरजेचं असतं. आणि जेव्हा जेव्हा केव्हा अशा गोष्टी घडतात त्यावेळेला असं वाटतं की चार लोकं तरी आपल्यासोबत पाहिजेत. तर मला असं वाटतं की त्या त्याला माहितीच नाही आहे की दुसऱ्या ग्रुपमध्ये मी गेल्यानंतर, म्हणजे रोशनच्या राकेशच्या ग्रुपमध्ये गेल्यानंतर मला तिकडची पण लोकं एक्सेप्ट करतील हे त्याला माहितीच नाही आहे. आणि भाऊ जो अडकलेला आहे आपला, रोशन दादा जो अडकलेला आहे तो विशालच्या माकड टोळीमध्ये अडकलेला आहे. बरं तिथे अडक आकड अडकलं <laughs> तोंडात मला शब्द अडकायला लागले.
तर तिथं अडकल्यामुळे त्याची अशी अडकाअडकी झालेली तिथं आहे बाई रुचिताबाई. आता रुचिताबाई म्हणजे नळावरची बाई. आता त्या नळावरच्या बाईंचं भांडण अशा पद्धतीनं ती करत असते. बरं, ती रोशन दादाला सपोर्ट करतीये खरी, पण ज्या वेळेला ती रोशनच्या फेवरिझममध्ये गोष्टी बोलायला लागते त्यावेळेला असं वाटतं की नको बाई, तू एवढं काय बोलू नकोस आणि त्याला काय सपोर्ट करू नकोस, आम्ही करायचा तो इथून बाहेरून करतोय, तुला त्याला तुझ्या सपोर्टची खरंच गरज नाहीये. पण ते आता रोशनला आतमध्ये बसून कळत नाहीये. बऱ्याचदा तिचं चुकत असतं आणि तो करेक्ट करत असतो एक मोठा भाऊ म्हणून, आणि तो तो फारच करेक्ट आणि खरा आहे. जसं की परवा दिवशी सगळेजण बसलेले, if I am not wrong, Vishal बसलेला, सोनाली बसलेली आणि प्रभू होता तिकडे. तर त्याचं असं झालं की का कोण आहे इथं खरं खरं कोण तुला वाटते, तर तेव्हा स्पष्ट विशाल बोलतो की रोशन आहे तो खरा आहे ना, मला खरा वाटतो तो. तर खरंच रोशन त्या घरामध्ये खरा आहे. फक्त तो ज्या बायकांमध्ये तिथं ज्या ग्रुपमध्ये तो अडकला जिथे जास्त बायका आहेत आणि तिथं त्या रुचितानं जर त्याची बाजू घेतली की नाही तर तर रोशनला का कोणास ठाऊक असं वाटतं की त्याला वोटच करायला नको, का कोणास ठाऊक असं वाटतंय. तर बाई रुचिता, त्या रोशनला इंडिव्हिज्युअली खेळू दे, माझी कळकळीची तुला विनंती आहे. आणि रुचि रोशन तुला खरंच देव करून अशी तुला बुद्धी येऊ की त्याला तुला लवकर कळू की ह्या पोरी काही कामाच्या नाही आहेत, माझं मला इंडिव्हिज्युअली खेळलं पाहिजे, मला कुणाच्याही मदतीची कुणाच्याही सपोर्टची गरज नाही आहे आणि तू इंडिव्हिज्युअली खेळ, तुला जो पण कोणी सपोर्ट करायचा आहे. बिग बॉसचा खेळायला टास्क काय म्हटल्यानंतर एक तासनंतर इकडचे पण तिकडचे पण तुला तसेही वोट देणारच आहेत, ते नाही देऊन घराच्या बाहेर तर जाणार नाहीत, ही रिअलिटी आहे. पण घराच्या आतमध्ये गेल्यानंतर थोडीशी मेंटॅलिटी, कारण मी त्या घराचा एक भाग होते म्हणून असं तुम्हाला सांगेन की आतमध्ये गेल्यानंतर ती सिच्युएशन तशी होते, पण त्या कुठंतरी ना मेंटॅलिटीला छेद करून त्यांना थोडंसं काही दिवसानंतर तरी मला असं वाटतं की रुचितापासून त्यांना बाजूला येऊन स्वतः एकटं एकटं खेळायला पाहिजे. सो यावरती तुम्हाला काय वाटतं, तुमची काय राय आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे मेन म्हणजे. आणि हा व्हिडिओ इतका व्हायरल करायचा आहे की प्रत्येक त्या व्यक्तीपर्यंत रोशन आपल्या गावातला मातीतला रूटशी कनेक्ट असणारा माणूस असा वाटतो, खरा सच्चा मनाचा माणूस वाटतो. तो जिथे गेल्यानंतर तो कोणावरती असा अन्याय नाही करू शकत, जे जे पण आहे जे पण खरं आहे ते तो असं खऱ्या शब्दांमध्ये मांडतो. तर मला असं वाटतं अशा माणसाला, अशा भावाला आपण सगळ्यांनीच सपोर्ट करायला पाहिजे. सो जितके पण कोणी हा व्हिडिओ बघत आहेत तितक्या लोकांना, आणि मेन म्हणजे त्याचं जे प्रोफेशन आहे, जो त्या सिच्युएशनमध्ये माझे माझे एक दोन फ्रेंड आहेत ज्यांनी मला सांगितलं की तो कशा पद्धतीने ग्रो झाला. इथे मी शुभमचं नाव घेईन तर तशा त्यालाही त्याच्याबद्दल त्यांनीही त्याच्याबद्दल मला खूप काही सांगितलं. तर असं वाटतं की इतकं मातीतला माणूस आणि इतका मेहनत करून स्वतःला ग्रो करू पाहणारा माणूस, कधीही कोणाबद्दल वाईट न चिंतणारा माणूस, तर स्वतः तर मोठा होईलच पण इतरांबरोबर इतरांनाही तो एक पुढे जाऊन मिसाल बनेल, आदर्श बनेल असं मला वाटतं. आणि या गोष्टीसाठी आपण त्याला सपोर्ट करायला पाहिजे. तो घरात जितके पण दिवस आहे आणि पुढे पण जितकं पण खेळ खेळेल त्याला आपल्या सपोर्टची गरज आहे. तर आपण बाहेरून जेव्हा पण तो नॉमिनेशनमध्ये येईल ऑफकोर्स, तर कारण तिकडचा ग्रुप थोडा स्ट्रॉंग आहे, तर मग हा या ग्रुपचा भाग असल्यामुळे डेफिनेटली त्याच्या अगेन्स्ट त्याला वोट मिळणार आहेत किंवा जो पण खेळ असणार आहे तो त्याच्या पारड्यामध्ये नसणार आहे बऱ्यापैकी, कारण तो दुसऱ्या ह्याचा भाग आहे, टोळीचा भाग आहे. तर जेव्हा पण तो नॉमिनेशनमध्ये येईल आपल्याला मतदान करायचंच आहे, वोट करायचंच आहे त्याला आणि लास्टपर्यंत त्याला घेऊन जायचं आहे. तर मित्रा, तू जितकं पण स्वतः मेहनत करून इथंपर्यंत झालेलं, तर तुझी मेहनत नक्कीच वाया जाणार नाही आहे. आणि जितके पण माझे फ्रेंड सर्कल असतील, जितके पण माझे सोनालियन्स हा व्हिडिओ बघतायत किंवा नवीन लोकं बघतायत, प्लीज रोशनला सपोर्ट करा असं म्हणेन मी इथे. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे. Thank you so much. I love you.